Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे, ते पण अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला एवढ्या स्वस्त साड्या मिळतात जे की सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा fashion मिळतं. आणि आज आपण असं बघणार आहोत की आहेरांसाठी जे आपण थोड्याशा महाग साड्या देत असतो ना, ज्यामध्ये आपल्याला खूप क्वांटिटी मध्ये डिमांड असते, तर आज तशाच मी तुम्हाला कलेक्शन घेऊन आली आहे. आपल्याला काउंटर पर्सन आहे ते सांगणार आहे पूर्ण डिटेल्स. चला आपण त्यांच्यासोबत थोडंसं डिस्कस करूया. नमस्कार दादा, अं, मला आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांसाठी सांगा तुम्ही की साड्या कितीपासून इथे सुरुवात आहे?
नमस्कार ताई, दोनशे एकवीस रुपयापासून सुरुवात आहे. काही सॅम्पल आहे ते दाखवून देतो तुम्हाला.
हा बिलकुल, चला आपण बघूया सॅम्पल्स.
प्राइस सोबत सांगत आहे ताई.
हो, प्राइस सोबत सांगा. बिलकुल बिलकुल, थांबा एक मिनिट.
दोनशे एकवीस रुपये.
दोनशे एकवीस रुपयाला आहे मंडळी, तुम्ही बघू शकता, चेक करू शकता. खूप सॉफ्ट मटेरियल आहे. आणि याचं मटेरियल काय असणार आहे?
वेटलेस वेटलेस वर येणार दादा.
वेटलेस वर येणार आहे बिलकुल. यामध्ये किती पीसचं सेट येईल?
आठ पीसचा सहा पीसचा सेट येऊन जातो ताई.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्न वाईज आहे, म्हणजे आठचं सहाचं असं वेगवेगळं येईल.
हा, काही काही पॅटर्न मध्ये डिझाईन पण वेगवेगळे वेगवेगळे असते आणि काही पॅटर्न मध्ये डिझाईन सेम असते पण कलर अलग अलग असतात.
हा, अच्छा अच्छा, बिलकुल, एकदम छान. मग हे कलेक्शन काय असणार आहे बरं?
हे पण वेटलेस वर देणार आहे ताई.
वेटलेस मध्ये येणार आहे.
ओके.
एका प्राइस मध्ये वेगवेगळ्या डिझाईन पॅटर्न किंवा वेगवेगळ्या साड्या अशा मिळतील का एका बंच मध्ये? जसं की एक बंच असलं की समजा एखाद्या एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला, हे कॅटलॉग आहे, तर यामध्ये कसं असणार आहे की हे सगळे पीस जे आहेत ना, कलर वेगळे आहेत पण प्रिंट एकच आहे.
हम्म हम्म एकच राहणार. हो.
आणि बाकीचे जर समजा एखाद्या कस्टमरला वाटलं की ही साडी नकोय, ही साडी नकोय, तर ते असं चूज करू शकतात आपल्या पद्धतीने.
हम्म काही कलेक्शन मध्ये जर राहिलं तर होऊन जाईल, काही मध्ये जर नाही राहिलं तर त्या ऑप्शन आम्ही सांगून देणार की याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये नाही.
हम्म बिलकुल बिलकुल, म्हणजे की कॅटलॉग पीस जसे असले मंडळी तसे तुम्हाला घ्यावे लागतात.
असे तसे तुम्हाला भेटून जाणार.
सेट टू सेट घ्यायचे असं म्हणणं आहे की अजमेरा फॅशन मध्ये इथे आले म्हणजे की तुम्हाला सेट टू सेट सर्व कलेक्शन घ्यायचे. असं पुढचं कलेक्शन दाखवा.
दोनशे सहासष्ट रुपये.
ओके, दोनशे सहासष्ट रुपयाला आहे. तर यासोबत सोबत मटेरियल पण सांगत चला तुम्ही.
रेनियल मटेरियल येणार आहे.
बिलकुल, रेनियल मटेरियल.
ओ
आणि समजा ज्यांचा नवीन व्यवसाय आहे त्यांना सुरुवात करायची आहे, तर इथे आल्यानंतर त्यांना माहिती सांगितली जाते.
हम्म त्यांना प्रॉपर गाईड केलं जाईल, कारण की आल्यावर त्यांना एक पर्सनली सेल्स पर्सन दिला जातो, तो सेल्स पर्सन त्यांना प्रॉपरली गाईड करतो.
हम्म अच्छा,
तर ती काळजी काही घेऊ नका तुम्ही, तुम्हाला ते प्रॉपर गाईड करून देतील.
ओके, हा हा, अच्छा अच्छा. बघा मंडळी, इथे आल्यानंतर तुम्हाला मराठी सेल्स पर्सन दिला जातो. तुमचा नवीन व्यवसाय आहे आणि बऱ्याच महाराष्ट्रीयन लोकांना म्हणजे कपड्याचं नॉलेज नसतं की नेमकं कपडा काय आहे, त्याच्यामध्ये काय क्वालिटी आहे किंवा कस्टमर सोबत बोलायचं कसं, ह्या बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती नसतात.
हा हम्म
तर इथे आल्यानंतर तुम्हाला ते सुद्धा माहिती दिली जाते. पुढचं कलेक्शन दाखवा.
नक्की जर दिली.
बिलकुल,
दोनशे पंच्याहत्तर रुपये झोमॅटो फॅब्रिकवर येणार आहे.
दोनशे, ओके, म्हणजे झोमॅटो मटेरियल आहे दोनशे पंच्याहत्तर रुपयाला मंडळी. आणि किती सुंदर आहे, लाईट वेट आहे. लग्नाच्या सीझन मध्ये ह्या सर्व साड्या जबरदस्त विकल्या जातील. तुमचा व्यवसाय असेल, स्टार्टअप करायचं, काय हरकत नाही, एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर दादा तुम्हाला प्रॉपर गाईडनेस देणार आहेत. आणि त्यानंतर दुसरंही कलेक्शन दाखवा.
दोनशे शहाण्णव रुपये.
दोनशे शहाण्णव रुपये म्हणजे आपण समजू तीनशे रुपयाला, तरी खूप सुंदर आहे.
हा,
यामध्ये तुम्ही क्वालिटी चेक करू शकता. याचं मटेरियल काय असेल बरं तरी?
दाणे मटेरियल येणार दादा.
ओके, दानी मटेरियल मध्ये. तर यामध्ये बघा तुम्हाला क्वालिटी सुद्धा वेगवेगळ्या मिळतात, रेंज वेगवेगळी मिळते. आणि मेन तर म्हणजे कसं महाराष्ट्रीयन लोकांना कसं वाटतं ना की स्वस्तात मस्त क्वालिटी हवी.
हा हा हा
लोकांचं असं झालं की स्वस्तात आणि मस्त क्वालिटी कुठं मिळणार. त्यानंतर आपण हे पण बघूया, थोडं हेवी आहे वाटतंय ना.
बरोबर बरोबर. नाही, कसलं हेवी, फक्त तीनशे तेवीस रुपये.
आ? तीनशे तेवीस ला आहे. वाह, किती छान आहे. म्हणजे अहो लोक काय करतात माहिती का, बॉक्स टाकले की याला पाचशे ते सहाशे रुपयाला विकतात. आणि मटेरियल पण छान आहे वाटतं ना. मटेरियल कुठलं आहे?
हे वेटलेस वर येणार, जो सॉरी जॉर्जेट वर येणार आहे.
अच्छा, जॉर्जेट मध्ये येणार आहे. मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे, सिक्वेन्स यामध्ये काम मिळणार आहे. आणि मंडळी इथे भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे. तर दादा एखाद्यांना ऑनलाईन मागवायचं असेल तर ते कसे मागू शकता?
बिलकुल स्क्रीनवर ऑनलाईन नंबर येत असेल तर तुम्ही त्याच्यावर पण मागू शकतात, किंवा अ- अजमेरा फॅशनला जर व्हिजिट करायचं असेल तर अजमेरा फॅशनला व्हिजिट करा.
अच्छा, बिलकुल, एकदम उत्तम गोष्ट सांगितली आहे त्यांनी. जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर एकदमच चांगली गोष्ट आहे, भेट द्या आणि अशा स्वस्तातल्या मस्त साड्या इथून परचेसिंग करून घेऊन जा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा. Thank you so much दादा, खूप छान माहिती दिल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
तर मंडळी या ठिकाणी दोनशे एकवीस रुपयाची साडी बघितली, तीनशे तेवीस रुपयाची, म्हणजे ज्या काही क्वालिटीच्या आपण साड्या बघितल्या ना प्रॉपर तुम्हाला त्याच प्राइसच्या ह्या साड्या या ठिकाणी मिळणार आहे. नक्कीच एकदा भेट द्या, नाहीतर हे स्टॉक संपेल लवकर. लग्नाचा सीझन आलेला आहे, तर तुम्हाला लग्नाच्या सीझन मध्ये चांगला नफा कमवायचा असेल तर प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय आजच स्टार्ट करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.